घरात कोणतीच भाजी नाही आहे का? काय भाजी करावी हे सुचत नाही आहे का? तर झटपट होणारी ही रेसिपी खास तुमच्यासाठी. पावसाळ्यात गरमागरम करायची आणि झटपट खायला बसायचं. दहीवाला कांदा आणि लच्छा पराठ्याची रेसिपी. चला तर मग कसं बनवलं दाखवते. आता लच्छा पराठा आणि दह्यातला कांदा बनवण्यासाठी एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे मी. अशा उभ्या आकारामध्ये कट करून स्लाइस करून घ्यायचा. भरपूर अशी कोथिंबीर घ्यायची. ही कोथिंबीर कांद्यासाठी आणि पराठ्यासाठी दोन्हीसाठी मी चिरून घेतलेली आहे. आता 1.5 वाटी इतकं दही आहे. घरचं दही असायला हवं आणि ताजं असायला हवं, अजिबात आंबट नसायला पाहिजे. असंच दही आपल्याला या कांद्यासाठी वापरायचं आहे, तेव्हाच आपला हा कांदा अगदी जबरदस्त टेस्ट देईल. आता इथे मी गरम मसाला अर्धा टीस्पून, धनेची पावडर अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून लाल तिखट, खूप तिखट आहे, तुमच्या अंदाजानुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. हळद थोडीशी आणि धनेची पावडर अर्धा टीस्पून, मीठ घालायचं आहे चवीपुरतं आणि सगळं व्यवस्थित हे दही फेटून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे कांद्यात दही घातल्यानंतर अजिबात फाटणार नाही, अगदी छान दह्यातला कांदा होईल. मी सांगते त्या ट्रिक्स आणि टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर ही रेसिपी परफेक्ट बनेल. आता हे सगळे मसाले या दह्यात चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. झालं तर मग झटपट आहे रेसिपी, त्यामुळे आता वेळ न घालवता पटकन पॅन ठेवून घेऊयात. सुरू करून पॅन ठेवून घेतला. पॅनमध्ये अर्धा टीस्पून इतकं तेल घालून घेतलं. मोहरी घातली. मोहरी चांगली तडतडल्यानंतर जिरे घातले. जिरे चांगले तडतडल्यानंतर 2 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतल्या होत्या त्या घातल्या. आता ते घालून झाल्यानंतर एक मीडियम आकाराचा मोठा कांदा मी कट करून घेतला होता तोही घालून घेतला. आता हा कांदा व्यवस्थित मोकळा करून चांगला फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. कांदा व्यवस्थित फ्राय करून घेतला की दह्यात कांद्याचा वास अजिबात येणार नाही, त्यामुळे आपल्याला कांदा अगदी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे याच्यामध्ये. तर थोडासा कांदा फ्राय झाल्यानंतर वरून थोडी अर्धा टीस्पून इतकी हळद घातलेली आहे. लक्षात ठेवा, आपण दह्यातही हळद घातलेली आहे, त्यामुळे इथे हळद जपून घालायची. थोडीशी घातलेली आहे फक्त कांद्याला रंग येण्यासाठी. हे सगळं अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हळदीमध्ये कांदा अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. चला तर मग पटापट भाजून घेऊयात. कांदा व्यवस्थित पटापट भाजून घ्यायला सुरुवात केलेली आहे मी. आता व्यवस्थित आपला कांदा भाजला की याच्यामध्ये जे दह्यामध्ये आपण मसाले मिक्स करून ठेवले होते ना ते घालून घेणार आहोत. कांदा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता हे दही आपण सगळं दही यामध्ये ओतून घेऊयात. सगळं दही या पद्धतीने ओतून घ्यायचं आहे. आता ओतलेलं दही 1-2 मिनटं एकसारखं हलवून घ्यायचं. कांदा आणि दही एकसारखं मिक्स करून घ्यायचं. मी म्हटलं होतं ना की दही अजिबात फाटणार नाही गरम केलं तरी, का मीठ घातलेलं आहे आपण त्याच्यामध्ये. ही ट्रिक नक्की फॉलो करा. आता सगळा कांद्यामध्ये दही घालून घेतलं. मिक्स करत करत एक उकळी काढून घेणार आहे मी या पद्धतीने. सगळं दही अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे.
मीडियम गॅस आहे, बारीक नाही आहे किंवा जास्त मोठाही नाही. मीडियम गॅसवरती हे सगळं मिक्स करून घेते मी. एक अर्धा मिनिटभर हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आता दह्यामध्ये सगळं मीठ वगैरे घातलेलं आहे, त्यामुळे इथे मीठ घालायचं नाही आहे, नाहीतर जास्त होईल. एक एक उकळी येईपर्यंत चांगलं हलवत हलवत मी चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं आपल्या कांद्याला आणि दह्याला एक उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर बारीक गॅसवरती बाजूच्या मी ठेवून देणार आहे आणि आपण पराठा करून घेणार आहोत. एका 10 मिनिटात हा बेत रेडी होतो. तुमचं जर चपातीचं पीठ पहिलंच भिजवलेलं असेल तर 10 मिनिटात हा बेत रेडी होतो. पटापट करायचा आणि झटपट खायचा, अगदी टेस्टी आणि रुचकर. चला आता बारीक गॅसवरती पलीकडे ठेवून घेतलेला आहे मी. आता या गॅसवरती मी पॅन ठेवून घेतलेला आहे पराठ्यासाठी. चला आता एक चपातीचं पीठ भिजवलेलं होतं मी. आता लच्छा पराठा बनवण्यासाठी एक गोळा घ्यायचा आणि हा सगळा गोळा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. मोठी पोळी अशी मोठी चपाती लाटून घ्यायची, आपण रोज जशी लाटतो ना तशीच सगळी चपाती अशी व्यवस्थित लाटून घ्यायची. आता लाटलेल्या चपातीला पूर्ण काटोकाट असं तेल लावून घ्यायचं आहे. हाताने असं तेल लावून घ्यायचं काटोकाट असं. लच्छा पराठा बनवतोय तोही अगदी बाहेर भेटतो तसाच एकदम छान आणि टेस्टी. या दह्यासोबत तर अप्रतिम अशी टेस्ट देतो हा पराठा. आता काही नाही करायचं, फक्त जिऱ्याची पूड घालायची थोडीशी, हाताने सगळीकडे भुरभुरायची ही पूड. आता ही पूड भुरभुरल्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची याच्यावरती. कोथिंबीरीने खूप छान चव येते या पराठ्याला. आता कोथिंबीर घालून घेऊयात, व्यवस्थित अशी कोथिंबीर घालून घेतली. आता हे सगळं रोल करून घ्यायचं, ज्या पद्धतीने मी दाखवते व्हिडिओमध्ये त्या पद्धतीने असं सगळा हा पराठा रोल करून घ्यायचा, मस्त असा रोल करून घ्यायचा. आता रोल केलेल्या पराठ्याला मधून चिरून घ्यायचा आहे, मधून अशी भेग पाडायची याला, असं या पद्धतीने दाबून घ्यायचं आणि मधून कट करू, सुरीच्या मदतीने असा मी कट करून घेत आहे या पद्धतीने. आता कट केलेला पराठा असा राऊंडमध्ये गोलमध्ये आपण असा गुंडाळी करून घ्यायची याची. आता गुंडाळी करून घेतल्यानंतर दाबून घ्यायचं असं व्यवस्थित. कोथिंबीर जरी बाहेर आलेली असली तरी पिठामध्ये डीप करून घ्यायचं आणि व्यवस्थित लाटून घ्यायचं. लाटल्यानंतर पराठा अगदी व्यवस्थित होतो. अशी कोथिंबीर सोबत सगळं व्यवस्थित लाटून घेऊयात. असा सगळा पराठा मी व्यवस्थित लाटून घेतलेला आहे या पद्धतीने. आता लाटून घेतलेला पराठा तवा अगदी कडकडीत गरम झाल्यानंतर यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि दोन्ही बाजूनी मीडियम गॅसवरती खरपूस असा भाजून घ्यायचा. बाजूला कांदाही आपला रेडी होत आहे. दाखवते, आपला कांदा अगदी क्रीमी टेक्स्चरचा मस्त असा झालेला आहे. दिसतोय ना छान दिसतोय, त्याच्यापेक्षा अगदी टेस्टी आणि मस्त झालेला आहे. चला आता दोन्ही बाजूनी पराठा व्यवस्थित भाजून घेऊयात. बाजूनी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत पराठा आपण शेकून घेणार आहोत. तुम्ही या ठिकाणी तूपही लावू शकता, पण मी तेल लावलेलं आहे थोडं.
तुपाने खूप छान होतो. दोन्ही बाजूने असा क्रिस्पी होईपर्यंत मस्त असा पराठा भाजून घ्यायचा. किती छान दिसतोय ना आपला तयार आहे पराठा. मस्त असा पराठाही रेडी आहे, आपलं दहीही रेडी आहे. चला तर मग आता पटापट प्लेटिंग करून दाखवते. किती छान दिसतंय ना दही, अजिबात फाटलेलं नाही आहे दही, अगदी छान झालेलं आहे, टेस्टी असं. आता भरपूर अशी कोथिंबीर घालूया त्याच्यावरती. कोथिंबीर घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं ना, आपलं दही रेडी झालेलं आहे. चला, अगदी टेस्टी रेसिपी रेडी झालेली आहे. या पावसाळ्यात नक्की ट्राय करून पहा. अगदी क्रीमी टेक्स्चरचा मस्त असा कांद्यातलं दही आणि लच्छा पराठा, एकदम टेस्टी रेसिपी. प्लेटिंग करून दाखवते. मस्त असा लच्छा पराठा घेतला, गरमागरम दह्यातला कांदा घेतला, अगदी टेस्टी. एक घास घेऊन दाखवते मी तुम्हाला किती क्रीमी आणि टेक्स्चर किती छान झालेलं आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.